नमस्कार, Shivprastha या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वेरूळची लेणी क्रमांक तेवीस. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये Ellora Caves म्हणून प्रसिद्ध असलेल्या वेरूळच्या बत्तीस लेण्या आहेत. बत्तीस लेण्यापैकी पाच लेण्या जैन आहेत, तेरा लेण्या हिंदू आहेत आणि बाकीच्या बौद्ध जैन आहेत. मुख्य लेणीचा जो भाग आहे तो लेणी क्रमांक सोळा आहे. त्या लेणी क्रमांक सोळाला आपण कैलास लेणी म्हणतो आणि ती जगात प्रसिद्ध आहे. तिच्या बाजूला सतरा ते पंचवीस आणि नंतर सव्वीस ते तेहतीस डाव्या बाजूला आणि एक ते पंधरा उजव्या बाजूला अशा प्रकारचा लेणीचा तो क्रम आहे. बराच मोठा तो एक ते दीड किलोमीटरच्या परिसरामध्ये या सगळ्या लेण्या कोरलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. मुख्य लेणीपर्यंत जाण्यासाठी महामार्गापासून जवळच असलेलं मुख्य प्रवेशद्वार तयार केलेलं असून त्या ठिकाणावरूनच आपल्याला लेणीच्या प्रवेशद्वाराचं तिकीट घ्यावं लागतं. विदेशी लोकांसाठी तिकीट वेगळं आहे आणि भारतीयांसाठीचं तिकीट पंचवीस रुपये आहे, विदेशीसाठी चारशे रुपये आहे. आपल्याला मुख्य सोळा नंबरची जी लेणी पाहतो आपण तीच लेणी जवळपास सगळ्यांनी पाहिलेली असते. कैलास लेणी आपण तिला म्हणतो. कैलास लेणीचा इतिहास खूप मोठा आहे. अतिशय बारीक असं कोरीव काम आपल्याला पाहायला मिळते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने जे विद्यापीठ तयार केलं आणि त्याचं जे प्रवेशद्वार आहे तशा प्रकारचं कोरीव काम त्या प्रवेशद्वारासारख्याच्या कोरीव काम आपल्याला सोळा नंबरच्या लेणीत आणि इतर बाजूच्या आजूबाजूच्या लेणीमध्ये तशा प्रकारच्या कोरीव काम आपल्याला पाहायला मिळतं. आपण एक जी सोळा नंबरची आहे त्याच्या बाजूला पाहिल्यापासून सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस अशा प्रकारच्या लेणीचा जो क्रम आहे त्याला वेगळी वेगळी नावं आहेत. निळकंठ लेणी, त्याच्यानंतर रामेश्वर लेणी, अशा विविध नावं आहेत आपल्याला. त्यामध्ये मुख्यत्वे शिवमंदिर आहे. आपल्याला एक मोठी महादेवाची पिंड असते आणि बाजूला रामलीला किंवा कृष्णलीला किंवा मग आपल्याला गणपतीचं हे दिसते. यामध्ये सुद्धा आपल्याला तेवीस नंबरच्या लेणीमध्ये आपल्याला मुख्य गेल्याबरोबर आपल्याला एक गणपतीचं शिल्प आपल्याला कोरलेलं दिसते, कोरीवकाम. त्यानंतर डाव्या बाजूला आपल्याला राम आणि त्याच्या बाजूला हनुमान बसलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि समोर आपल्याला रामलीला अशी कोरलेली त्या याच्यावरती पाहायला मिळते. अशा प्रकारचे प्रत्येक लेणीवर थोड्याफार प्रकार फरक आहे. त्याच प्रकारची असलेली ही वेरूळची लेणी क्रमांक तेवीस आहे. Shivprastha या चॅनलनं फक्त सोळा नंबरची लेणी न दाखवता आपल्या प्रेक्षकांना, आपल्या व्ह्युअर्सना वेरूळच्या सोळा नंबर लेणीच्या आजूबाजूला असणाऱ्या सर्व लेण्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या चॅनलवरती आपल्याला सगळ्या लेण्या पाहायला मिळतात.